जपून वापरा. नामदेवराय म्हणतात मी काकडा केला पण कसा?
देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो,
देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो.
देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो,
देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो, देह जावो आथी वारा हो,
देह जावो आथवारा हो, पांडुरंगी दृढ भाव, देह जावो आथवारा हो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव. चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा हो, चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा.
पांडुरंगी पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव. चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा,
चरण सोडी
आणि आमच्या महाराज लोकांचा ट्रिपा काढणं धंदा झालाय. पैसे उरत्या दिवस निघात्या, उरलेल्या पैशाचा बायकोला गजरा, दोन्ही काशा खुश, घरातली काशी खुश आणि ही काशी खुश. तुम्ही म्हणाल महाराज एवढा काशीवर वाईट का म्हणून बोला? प्रमाणे आपल्याकडं माऊलीची ओवे बाराव्या अध्यायात, मोक्ष देऊन उदार होय कीर काशी शरीर ते ठाई वेच किजे. ज्ञानोबाराय म्हणले काशीला गेल्यावर तुम्हाला मोक्ष मिळेल, पण शरीर तिथं ठेवावं लागतं. हे काशीवरून गावात येत आहे, मी काशी केली, मी मौतीला जात नाही, अंत्यविधीला जात नाही, दहाव्याचं खात नाही, श्राद्धाचं खात नाही, प्रचाराचं प्रचाराचा रसा लाल जुलाब होस्तोवर सोडित नाही. प्र-, प्रचाराचा रसा मागून लाल पडला तरी पुढून वती तोच. आणि मी काशीच का लपाड्याव सगळ्या महाराजांची भाषा आहे, वाराणसी गया पाहिली. आता लागला करंट तुम्हाला अभंगाचा. एका शिबीला दीड दीड तास देव चोळून काय करतो, एकानं देव चोळले आणि कुत्रं आलं, त्यानं देव फेकून आणला कुत्र्याला. काय ए त्याचं काय ए काय गडी देखणालाही पण गडी नाही, काय करते त्याला? गडी देखणालाही कोणालाही वाटतं त्याचा खिस घ्यावा, पण गडी नाही ना. मायका यादी आता, ए यादी नीट ऐका आता, यादी नीट ऐका. साबरीचं वन लावून फायदा नाही, साबरीचं वन लावून फायदा नाही, नपुसक पुरुष फायद्याचा नाही, उसाला आलेला तुरा फायद्याचा नाही, शिळीच्या गळ्याचं सड फायद्याचा नाही, चित्त नसणारा परमार्थ फायद्याचा नाही. पुन्हा ऐका चार वाक्य. वाऱ्याचं धावणं कधी स्थिर नाही, शेळीचं चरणं कधी समाधानाचं नाही, लहान पोराचं मन कधी स्थिर नाही, आणि चोरीचं धन कोणाला लकलाभ नाही. पुरावा अठरावा अध्याय. वारियाचे धावणे का शेळीचे चरणे, बालकाचे मन का चोरियेचे धान. पुन्हा ऐका तीन, जेवढं घुसेल तेवढं ओव्याप्रमाणे सगळं. मुंगी किती फिरू द्या, मेरू पर्वत कधी ओलांडू शकत नाही, मासा किती पोहू द्या, समुद्र कधी तरू शकत नाही, पापाची इस्टेट किती कमवा, खानदान कधी सुखानं जगू शकत नाही.
राईट.
ज्या ज्या घरात पापाचा पैसा आहे, सुपडा साप. सुख करता दुःख हरता वार्ता गुणाते नरवे फोवे फे कुपादयाते मग देव येतो बदला घेतल्याशिवाय. काहींना इस्टेट मोकार पोरग नाही, काहींना इतकी पोर झोपाय जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला.
झालेत नाही. तीन सख्या बहिणी केल्या, तिन्ही फेल गेल्या, नाही जमलं. हो, काही माणसांच्या घरात इस्टेट लई पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसला आणि चमक निघली. हम्म, हम्म, दोन लाख, हम्म, अडीच लाख, मागचं लाख नऊ लाख. हो, काही माणसं ते ताटली का पाहता खातीच नाही. साखर, डायबिटीस, वांग, मुळव्याध. काही माणसं चालू चालू मेली, काही लाख गाव कटाळलंय, मरणच. पाहुणेच भेटायचे बंद झाले. आवलात जाईना ते भेटाता कवर. उलटा पाहुण्याने फोन केला, कसं काय म्हणले आहे अजून मरणच. नुसता उताना पडेल खाटाव, खात नाही पित नाही, पाहतो नुसता. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, पिठलं, थोडा रसा. तू लाख करे रखवाली, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी.
एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली,
टाळी पिंजरा खाली. इको दे, इको दे, पुढे
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाले, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाले. उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
काय डीजे लावायची गरज आहे? अरे भाड्याच्या घराला कलर देण्यात काय मजा आहे, ते एक दिवस खालीच करायचंय. मग हे घर कसं आहे?
जिंदगी जिंदगी एक किराए का घर है,
ताली ताली.
एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी,
घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
चांद के बाद आए सवेरा, देखना है हर दिन नया सवेरा. पाव फूलों से, पाव फूलों से, पाव फूलों से रखने से पहले पहले कांटों पे चलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
पड़ेगा.
आज पहिलं जग शून्य होतं, चार खाणी तयार झाल्या. इथं आपण वीस मिनिटापूर्वी होतो. हा, आणि माझ्या तोंडातलं वाक्य होतं, याला आयुष्य द्यायचं कमी पण बुद्धी द्यायची जास्ती. हा देव झाला नाही पाहिजे, हे ह्यानं देव पाहिला नाही पाहिजे, हा देव झाला पाहिजे. पुरावा तिसरा अध्याय, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तृष्टवेल, परस्पर घडेल प्रीती जेत, आज्ञापक व्हाल, वाचा सिद्धी पावाल. बस. आणि असा माणूस तयार करायचा ठरवला आणि कसा झाला तयार, आता बनवूनच दाखवतो माणूस एका मिनिटात. हा, आता माणूस तयार करायचं ठरवलं, मग आता स्त्री पुरुष एकत्र आले. आता बारीक काय काय एज्युकेटेड लोक, स्त्री संघ महाराज मंडळी सगट, बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे बा माझा पोरगा नालायक का निघला, नालायक का निघला, नालायक का निघला. ते का निघालं त्याचं उत्तर आता याच्यात आहे. ऐंशी टक्के भजनांचे पोरं खलास आहेत, चाळीस टक्के कीर्तनकारांची पोरं क्वाटरी पेतात. बाप रामायण सांगतो आणि पोऱ्या दुसऱ्याच गावातून सीता घेऊन येतो. आयला स्वयंवर कोणाला सांगा. हा, मा पोरं बिंडोक का निघतात त्याचं उत्तर ऐका आता. बऱ्याच लोकांची तक्रार आहे, माझा मुलगा असा का निघाला, मी तर भजन करतो बा, मा पोर वाईट का निघलं, त्याचं उत्तर आता याच्यात आलंय. पहिलं जग शून्य, चार खाणी तयार झाल्या, माणूस तयार करायचं, ए माणूस तयार करायचं ठरलं ठरलं, अजून तयार झालाय का नाही, फक्त त्याला आयुष्य द्यायचं कमी आणि बुद्धी द्यायची. आणि आयुष्य किती द्यायचं, इन मीन शंभर, शंभर मध्ये पन्नास गेले झोपेत, किती राहिले? पन्नास. पन्नास मध्ये तीन टप्पे, बालपण, तरुणपण, म्हातारपण. लहानपण गेलं टिंगल्या टावळ्या करण्यात, तरुणपण गेलं सासरवाडीचं कल्याण करण्यात, आणि म्हातारपण गेलं खाटा उताना पडण्यात. मेला ना माया. हा, काय केलं म्या, काय केलं नाही तो बस. आणि माणूस तयार करायचा ठरला, कसा तयार झाला ऐका आता. स्त्री पुरुष संघ झाला. ए महिला मंडळ पुरुष मंडळी नीट ऐका. स्त्री संघ झाला. स्त्री संघ झाल्यानंतर एकवीस दिवसाच्या पासून पुढे हवेच्या बुडबुड्यापासून बाळाची वाढ सुरू होते. बाळाची वाढ कशी होते ऐका. स्त्री संघ जर समतिथीला झाला तर मुलगा होतो, स्त्री संघ जर विषम तिथीला झाला तर मुलगी होते, आणि स्त्री संघ जर अशुभ वेळेला झाला तर संतती खराब, बेवडी आणि नालायक निघते. बऱ्याच पोरां लोकांचं म्हणणं आहे माझा पोऱ्या नालायक का, तसं नाही, टायमिंग हुकला का क्वालिटी खराब. तुम्ही म्हणाले याला काही पुरावा? एका मिनिटात पुरावा. आपले पुराव्याची आणि ओव्यांची नाही आहे काही पुरावा एका मिनिटात. पुलस्य नावाच्या ऋषीनं पुलस्य ना ए पुलस्य नावाच्या ऋषीनं कैकशी नावाच्या स्त्रीशी सूर्य अस्ताला जाताना संघ केला होता, आणि सूर्य अस्ताला जाण्याची वेळ ही स्त्री संघाला अशुभ असल्या कारणाने रावण बिभीषण कुंभकर्ण जन्माला आला. पुढे ऐका, आदिती नावाच्या ऋषीने पवित्र दिवशी स्त्री संघ केलता तर हिरण्याक्ष नावाचा राक्षस जन्माला आलता, आणि हिरण्यकश्यपूने नारायण नारायण म्हणत संघ केलता तर देवाचा अवतार भक्त प्रल्हाद जन्माला आला. असं कोणी उठायचं आणि माया पोराला पाकवा शिकवा, आणि कोणी उठायचं आणि माया पोराला किर्तन शिकवा, बाबाची पेंड आहे का? कोणी उठायचं. माया काही काही नाही सहा सहा वर्ष पोर आळंदीत घातली, फक्त धोतरच नाही असाय शिकली, वांग येत नाही त्यांना काही. हा, फक्त खरेची आई मेली. नाही नाही काढ नाही, राहू दे ते आता, राहू दे त्यांचं, तुम्ही त्यांची हौसच होऊ दे आज.
कार्यक्रम बंद केला जाईल.
काय राहू दे, जाऊ दे, जाऊ दे, राहू दे, अ इकडे या तुम्ही, राहू दे त्यांना, कॅमेरे राहू दे, ते कॅमेरे राहू दे थोडं. ए अरे जागा नाही तर विक्षेप झाला कीर्तनाला, काय तुमचं चाललंय? जागाच नाही माग आहे बी. घ्या बसून न, राहू दे राहू दे, तुम्ही या इकडं. अहो मी एकवीस वेळा सांगितलं तरी तुम्ही आमच्या किंमत कुत्र्याच्या शब्दाला किंमत आमच्या देत नाही, तुम्ही कशाला देता? आम्ही एकवीस वेळा म्हणलो कॅमेरे बंद करा तरी तुम्ही खुन्नस म्हणून चालूच ठेवली, म्हणलो कशाला सांगितलं तुम्हाला जिरवायची आमची, म्हणलो का राहू दे राहू दे राहू दे, ते इकडं कर, ते इकडं कर, इकडं कर माझ्याकडे, आता आता होऊन देच, फिरव इकडे इकडे फिरव. तुम्हाला जर आमची किंमतच नाही तर आम्ही का तुमचं वजन करावं? राहू दे ते बंद करू नको आता.
आता अजिबात बंद करू नका, सगळे चालू राहू द्या कॅमेरे. अहो मी एकवीस वेळा म्हणलो महाराज तुम्ही एवढ्या समाजात आमचं ऐकत नाही, तुम्हाला काय तुम्हाला काय सांग त्याच्यात काय एवढं विशेष आहे? राहू दे राहू दे, ते माझ्याकडेच करते. हा बंद न करू आता, काय उपयोग आहे त्याचा? एवढ्या समाजात त्यांनी आपला अपमान करायचा आणि मग मागून पॉलिसी करायची, बंद करायची. मी दहा हजार लोकांना सांगायचं बंद करा म्हणून, त्यांनी ऐकायचं नाही, त्यांनी एकमेकाला खुणवायचं बोटाने, चालू दे. मला काय मी ऐकू तिसऱ्या मिनिटात किर्तन संपलं आता, म्हणजे सगळंच होईल तुमचं, कॅमेरे होते ना काही होते. विठाल नको नको राहू दे, चालूच बंद चालू नाही, कीर्तनच तीन मिनिटात बंद. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा हा ज्ञानदेव आहे, देव ज्ञान. एक पाच मिनिटात ऐका फक्त, पाच मिनिटात मोकळं करतो तुम्हाला. ज्ञानदेव आहे, देव ज्ञान आहे. ज्ञानदेव आहे, ए ज्ञानदेव आहे, देव ज्ञान आहे. ज्ञानच देव आहे. ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेवरायांचा एक सहा पाच सहा मिनिटात अर्थ सांगतो. आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेवरायांचा आहे. अभंगातला पहिला मुद्दा संपला. ज्ञान वै ज्ञान ज्ञानदेव आहे, वैराग्य नामदेवराय तुकोबाराय आहेत आणि भक्ती नामदेवराय आहेत. नामदेवराय कोण? लहान आले पोरांना मी प्रश्न विचारित होतो. मंदिर फिरलं, आता बोलत जायचं फक्त. देव बोलला नामदेव महाराज, देव जेवला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, देव कीर्तनात नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय जिवंत झाली नामदेव महाराज, दगडाला हात लावल्यावर परीत झाला नामदेव महाराज, चौदाच्या चौदा माणसांनी संगत समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त वयाचे संत नामदेव महाराज. अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र पाचव्या मिनिटात मिटवायचं म्हणलं तीन मिनिटात चरित्र, फक्त एकदा फास्टमध्ये. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव जेवला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, मेलेली गाय जिवंत झाली नामदेव महाराज, दगडाला हात लावल्याबरोबर परीत झाला नामदेव महाराज, विसोबा खेचर भेटले नामदेव महाराज, संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त वयाचे संत नामदेव महाराज. आणि चौदाच्या चौदा माणसांनी संगत समाधी घेतली नामदेव महाराज. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेवरायांचा आहे. कडवे चार आहेत आणि ह्या अभंगात नामदेवराया नियम करतात. पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा तीन मिनिटात. आज गायक वादक गुणीजन मंडपाले माईक सिस्टीमवाले कीर्तनाला बसलेले महिला पुरुष सगळ्यांच्या वतीने आज माऊली कृपा वारकरी संप्रदाय भजनी मंडळ सा सावरकर नगर बाळा टिटवाळा पूर्ण कार्यक्रमाचे आयोजक संयोजक माऊली कृपा वा माऊली कृपा वारकरी संप्रदाय मंडळ टिटवाळा कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ग्रामस्थ भजनी मंडळ गायक वादक गुणीजन मंडपाले माईक सिस्टीमवाले कीर्तनाला बसलेले महिला पुरुष कार्यक्रमाचे देणगी देणारे वर्गणी देणारे पंक्तीला येणारे पंक्तीला पंगत घालणारे अन्नदाते सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये काकडा आरती सांगत्याच्या सोळा वर्षाच्या कीर्तनाला गायक वादक गुणीजन मंडपवाले माईक सिस्टीमवाले कार्यक्रमाचे आयोजक संयोजक सगळ्या सगळ्या मंडळीला धन्यवाद. आणि काकड्याच्या कीर्तनातल्या सांगतेच्या कीर्तनाला सुरुवात. सांगतेचे किर्तन काकडा काय भानगड आहे एका मिनिटामध्ये सांगतो पटकन. आणि तो कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेवरायांचा आहे. महिला मंडळ पहिला प्रश्न पटकन, महिन्याचे दिवस किती? पटकन हा म्हणा पटकन. तीस. सावध राहा बरं का, आता काकड्यावर यायचं आपल्याला. काकडा एका मिनिटात सांग, चौथ्या मिनिटात काकडा संपलं, पाचव्या मिनिटात किर्तन संपलं. फक्त काकडा सांगतो तुम्हाला, ऐका. महिन्याचे दिवस तीस, तीसचा अर्धा भाग पंधरा. पहिल्या भागाला म्हणतात शुद्ध, दुसऱ्या भागाला म्हणतात वद्य. मग मग वर्षाला शुद्ध किती? माळकरी काय माणसं आहे. अरे महिन्याला दिवस किती? आजारी आहेत तुम्ही. महिन्याला दिवस किती? तीस. तीसचा अर्धा भाग पंधरा. पहिल्या भागाला म्हणतात शुद्ध, दुसऱ्या भागाला म्हणतात वद्य. मग वर्षाला शुद्ध किती? बारा. आणि वद्य किती? बारा. शुद्धला येते ती पौर्णिमा आणि वद्याला येते ती अमावस्या. मग वर्षाला पौर्णिमा किती? पौर्णिमा किती? बारा. मग घे लिहून बाराच्या बारा पौर्णिमा एका मिनिटात. पण थोडं गुतवतो, पटकन मोकळं करतो. बारा पौर्णिमा पटकन आहे का एका मिनिटात. पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, दुसरी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा, तिसरी पौर्णिमा वट पौर्णिमा, चौथी पौर्णिमा गुरु पौर्णिमा, पाचवी पौर्णिमा नारळी पौर्णिमा, सहावी पौर्णिमा भागवत पौर्णिमा, सातवी पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमा, आठवी पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा, नववी पौर्णिमा दत्त जयंती, दहावी पौर्णिमा दांडी पौर्णिमा, अकरावी पौर्णिमा माघ पौर्णिमा, बारावी पौर्णिमा होळी. झालेला पौर्णिमा. मग वर्षाला अमावस्या किती? पटकन बारा. बारा अमावस्यातल्या तीन अमावस्या सणाच्या आहेत. पटकन ऐका. एका अमावस्याला शनीचा जन्म आहे, एका अमावस्याला शनीचा जन्म आहे, एका अमावस्याला लक्ष्मी पूजायची आहे, एका अमावस्याला बैल पूजायचा आहे, एका अमावस्याला पठ्ठ्या प्यालाच पाहिजे. गटार अमावस्या is very big festival of petals and बेवडा. तो दारुड्यांचा सगळ्यात मोठा सण हा गटार अमावस्या. आता पौर्णिमा किती झाल्या? बारा. अमावस्या किती झाल्या? बारा. लय सावध राहा बरं का, दाढी जातकाल. अमावस्या किती झाल्या? बारा. पौर्णिमा झाल्या बारा. मग बोला मालकरी मंडळी, वर्षाला प्रतिपदा किती? प्रतिपदा किती? अरे बारा कश काय राहतील? महिन्याला दोन, चोवीस. फार वाटुळं झालं. कोण तपास करते महाराज? लाल लाल खून पाहिजे, मटण आणायचं.
कॅलेंडरला लहान खेळून दुसली का रसा. ऐका आता, पौर्णिमा बारा, अमावस्या बारा, प्रतिपदा ऐका बरं का आता, प्रतिपदा चोवीस, चोवीस मधल्या सणाच्या तीन, एक सणाच्या दोन, एक बलिप्रतिपदा, दोन गुढीपाडवा, द्वितीय चोवीस, सणाच्या तीन, धर्मनाथ बीज, ए धर्मनाथ बीज, तुकाराम बीज, भाऊ बीज. तृतीया चोवीस, सणाच्या दोन, अक्षय तृतीया, हरतालिका. चतुर्थ्या चोवीस, मंग चतुर्थ्या तेवीस, सणाची एकच, मंगळवारी आली तर अंगारकी, नाही तर सगळ्या चतुर्थ्या. पंचम्या पाच, मोजा पटकन सांगा महिला मंडळ, पंचम्या सांगा पटकन, मी मोजितो तुम्ही सांगा पटकन. नागपंचमी, ऋषीपंचमी दोन झाल्या, रंगपंचमी तीन झाली, वसंत पंचमी चार झाल्या, एक राहिली आता. नागपंचमी एक, रंगपंचमी दोन, ऋषीपंचमी तीन, ललित पांडव पंचमी चार, ललित पंचमी पाच आणि वसंत पंचमी सहा झाल्या. पुरुष मंडळी षष्ट्या बोला पटकन गंधावाले. हा काय तपास करायचं काम आहे, मोकार देव चोळायचे कवर आहे मी सकाळी. ऐका, षष्ट्या सांगा तीन, ए तीन षष्ट्या आहेत. नाथ षष्टी नीट ऐका, तुम्ही दोनच षष्ट्या सांगणार आहे मला. नाथ षष्टी आणि चंपा षष्टी, तिसरी षष्टी तुम्हाला माहीतच नाही. ऐका आता, नाथ षष्टी, विठाल विठाल विठाल,
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
घ्या बसून घ्या पांढरे साहेब, बसा बसा.
नाथ षष्टी, श्रिया षष्टी, श्रिया षष्टी तुमच्या ध्यानात नव्हती. नाथ षष्टी, नाथ षष्टी, श्रिया षष्टी आणि चंपा षष्टी झाल्या. माता अष्टमी बोला पटकन महिला मंडळ. गोकुळाष्टमी एक, एकच झाली.
हा, अरे गोकुळाष्टमी कृष्णाष्टमी एकच झाली ना. हा, करेक्ट. वा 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 वा. ए तुम्ही किर्तन नाही होऊन देणार महाराज. तुमची गाठच कुठून पडली माझी आज. कोण आलं तर तारीख घ्यायला? परत यायचं नाही बरं का आपल्याकडं. मी महाराज होईपर्यंत यायचं नाही तुम्ही तारीख घ्यायला. एक तर पहिली जिरवली कॅमेरेवाल्याने ना, आता ही बुळबुळ मध्ये सुरू झाली. काय उपयोग आहे त्याचा? विठाल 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 विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, कालाष्टमी, दुर्गाष्टमी, कृष्णाष्टमी. एक एका अष्टमीला कृष्णाचा जन्म आहे, एका अष्टमीला कालभैरवाचा जन्म आहे. आता मजा नाही राहिली त्याच्यात. आता काय, एका अष्टमीला कालभैरवाचा जन्म आहे, कालाष्टमी, कृष्णाष्टमी आणि दुर्गाष्टमी. नवम्या तीन, रामनवमी, अविद्वा नवमी आणि महानवमी. दसम्या दोन, दसरा आणि माघ शुद्ध दशमी. एकादशी चोवीस सगळ्या पवित्र, द्वादशी तेवीस चोवीस सगळ्या पवित्र, धनत्रयोदशी एक आणि चतुर्दशा चार, आनंद चतुर्दशी, नरक चतुर्दशी आणि रात्री होती ती रात्रीच्या चतुर्दशीचं नाव सांगा. चतुर्दशी. और रात्री चतुर्दशी होती. टाळकरी. ऐका आता, आता ऐका. नरक चतुर्दशी, नरक चतुर्दशी, आनंद चतुर्दशी आणि रात्री होती ती वैकुंठ चतुर्दशी. आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी येते ती त्रिपुरारी पौर्णिमा. त्या दिवशी होते कार्तिक स्नान समाप्ती. अख्खा कार्तिक सांगितलं तुम्हाला असा. तुम्ही का याचा विचार केला काकडा असा राहतो. आषाढ शुद्ध पंधरा ते कार्तिक शुद्ध पंधरा हा जो चार महिन्याचा काळ आहे याला चतुर्मास काकडा म्हणतात. आणि चतुर्मास काकड्याच्या सांगतेला काकड्याचा अनुभव नामदेवराय सांगतात. आला शीतल शांतीचा
वारा येणे सुख झाले या शरीरा, फिटला पातकांचा भारा करिकाळासी धाक धरा रगा.
आळा शीतल शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा, फिटला पातकाचा तारा.
काळासी धाक धरा.
धरा कशावरून
गोळा वाजती टाळ, गोळा वाजती टाळ,
गोळा वाजते टाळ, गोळा वाजते टाळ.
झन झना नाद रसाळ, झन झना नाद रसाळ,
झन झना नाद रसाळ, झन झन नाद रसाळ.
उदो झाला पाही वेळ, उदो झाला पाही
झाला पाही वेळ, उदो झाला पाही वेळ.
उठावा देवता गोपाळा,
देव दावे.
उठावा.